आपल्या महाराष्ट्र राज्याचे अन्न आयुक्त विभागाचे जे आयुक्त होते काळे सर म्हणून, आता रिटायर होऊन जवळपास मध्ये जून महिन्यामध्ये रिटायर झालेले आहेत आणि जून महिन्याहून रिटायर होऊन जवळपास आता 60 दिवसाचा त्याचा कालावधी उलटलेला आहे, पण अद्याप ती जागा रिक्तच आहे. आणि या विभागाची जागा रिक्त असून सुद्धा आज आपल्या महाराष्ट्र शासनाचा कारभार त्यांच्या बाकीच्या अधिकाऱ्यांच्यावर चालू आहे. आणि याच अशा गोष्टीमुळे बहुतेक असं जाणून आलेलं आहे की जे हल्ले या जवळपास हे सध्याचे जे नवीन आपले मंत्री आता हजर झालेले आहेत आत्राम साहेब, यांच्या कार्यकाळात काय झालेलं आहे की जवळपास 8 ट्रॅप एका यांच्या मंत्र्याच्या कार्यकाळात जाणं ही एक ऐतिहासिक नोंदच झालेली आहे. आणि ही नोंद होण्याचं कारण एक असं दबक्या आवाजात असं म्हटलं जातं की ह्यांचं जे कलेक्शन फंटर आहेत.
महाराष्ट्रातल्या 35 जिल्ह्यात आमच्या संघटनेचं नेटवर्क आहे आणि महाराष्ट्रातले विविध जिल्ह्यातील कार्यकर्ते हे शासकीय कामामध्ये पारदर्शकता यावी, भ्रष्टाचाराला आळा बसावा आणि सामान्य माणसाला प्रशासकीय कार्यालयात न्याय मिळावा याच्यासाठी निस्वार्थ बुद्धीनं सामाजिक सेवा करतात. अशा कार्यकर्त्यांची आमची माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन ही संघटना आहे. सगळ्या क्षेत्रात विशेषतः शिक्षण, आरोग्य, प्रशासनातील भ्रष्टाचार, ग्रामविकास खातं, महसूल खातं, वन अधिकारी खातं, सगळ्या खात्यामध्ये जिथं जिथं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालतो आणि सामान्य माणसाची अडवणूक होते अशा सगळ्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते वॉचडॉगचं काम करतात. त्या ठिकाणी निरीक्षण करतात, माहिती मागतात, माहिती हातात आल्यानंतर माहितीचं विश्लेषण करतात आणि यात कुठं, कसा, केव्हा, कोणी भ्रष्टाचार केलाय याविषयीचं सगळं विश्लेषण करून माहिती तयार करून मीडियाला देतात. बहुसंख्य भागातील मीडिया हे आमची जी काढलेली माहिती असते तो छापतो आणि संबंधित ज्या माणसाचं काम अडलेलं आहे त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही गेले 10-12 वर्ष झालं करतो आहोत. आमची कोल्हापूरची शाखा जी आहे माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनची, ती अतिशय ॲक्टिव्ह शाखा आहे आणि माझ्या बाजूला जे बसलेत ते कोल्हापूर शाखेचे आमचे जिल्हाध्यक्ष जयराज कोळी हे बसलेले आहेत. त्यांनी कोल्हापूरला प्रमिला राजे भोसले नावाचं एक रुग्णालय आहे, शासकीय रुग्णालय आहे आणि त्या रुग्णालयामध्ये जी औषध सप्लाय करणारी, ठेकेदारी करणारी कंपनी होती न्यूटन एंटरप्राइजेस नावाची, तर या न्यूटन एंटरप्राइजेस नावाच्या कंपनीनं जी औषधं पुरवली ती अतिशय बोगस स्तरावरची होती आणि कंपनीच बोगस होती. त्या कंपनीची कुठं नोंदणी नव्हती. दुसऱ्या कुणाची तरी FDA कडं फूड आणि अन्न आणि औषध प्रशासनाकडे नोंदणी असणारा एक परवाना मिळवला, त्याच्यावर खाडखोड केली, तिथं न्यूटनचं नाव टाकलं आणि त्या कंपनीनं करोडो रुपयाची हेराफेरी केली. या संबंधीची सगळी बातमी, त्या संबंधीची सगळी माहिती, त्या संबंधीच्या भ्रष्टाचाराची सगळी गोष्ट, न्यूटनचे 4 गतीचे नियम आहेत, तर न्यूटनचा 5वा नियम पैसे कसे खायचे या संबंधी बातमी आमच्या जयराज कोळीने काढली आणि कोल्हापूरमध्ये त्या बातमीला लोकांचा, पत्रकारांचा, मीडियाचा खूप प्रतिसाद मिळाला आणि त्याच्यावर इन्क्वायरी बसली. परंतु इन्क्वायरी बसल्यावर सुद्धा ज्या सक्षम अधिकाऱ्यांनी वरिष्ठ कार्यालयातील ते अन्न आणि औषध प्रशासनातील कार्यालयाने जी इन्क्वायरी केली ती अतिशय बोगस इन्क्वायरी केली. त्यावेळी जयराज कोळी यांनी सगळ्याच माहिती अन्न आणि औषध प्रशासन खात्यातील काय काय चालतं तिथं याविषयीची सगळी बित्तम बातमी काढली आणि त्यामुळं त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की आपण ही मुंबईच्या मीडियाला आपण इथे एक पत्रकार परिषद घेऊन सगळ्या बातम्या, सगळ्या गोष्टी सांगू आणि त्या पद्धतीनं मग आम्ही ठरवून ही पत्रकार परिषद घेतली. इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्या पत्रकारांना सांगतो की हे जे मुद्दे ते अतिशय जेन्युइन आहेत. हे पत्रकारांनी हे मुद्दे खरं तर उचलून धरले पाहिजेत. विशेषतः उत्तम आणि चांगलं आरोग्य मिळणं हे गरीब माणसाचा हक्क आहे, परंतु सरकारी रुग्णालयातून ते मिळत नाही. त्यात काय काय उणीव असतात आणि काय काय गोष्टी पाहायला मिळाल्या हे जयराज कोळी सांगतील. मी जयराज कोळी यांना विनंती करतो की त्यांनी या संबंधी त्यांचं काय म्हणणं आहे ते मांडावं.
नमस्कार, मी जयराज कोळी, माहिती अधिकार महासंघ जिल्हाध्यक्ष कोल्हापूर. आपल्या महाराष्ट्र राज्याचं जे आपलं सरकार म्हणून जे सर्वांना आज टेंबा मिरवत आहे आणि अफाट लाखो करोड रुपये जाहिरातीमध्ये खर्च करत आहे, पण त्यातनं निष्पन्न काय होत नाही आहे. पण जे सर्वसामान्य कुटुंब आहेत किंवा जे गोरगरीब आहेत त्यांना जे काही अजूनही सध्या हालाकीचे जीवन जगावं लागतात आणि जे काही योजनेमधून जे खर्च केले जातात काय त्याचा काय फारसा फार तळागाळातील लोकांना उपयोग होतोय असा काही कधी अनुषंगाने असं दिसून आलेलं नाही आहे. अन्न औषध प्रशासन हा एक आपला एक चांगला महत्त्वाचा असलेला एक विभाग आहे, पण या विभागामध्ये जशानं ज्या ताकदीनं आणि ज्या यानं काम करायला पाहिजे होतं ते काम आपले सरकारमधले कुठलेच मंत्री करत नाही आहेत. आणि मुख्य करून म्हणजे जे आता सध्याचे जे मंत्री आहेत बाबाराम आत्राम, ते सध्या आता याच्यातले की नाही तिसरे मंत्री म्हणून आपल्याला सध्या आता समोर आलेले आहेत. आणि या विभागात आपण जे भोंगळ कारभाराचा जो पर्दाफाश करतोय त्यामध्ये जवळपास एक 11 मुद्दे आपल्याला समोर येतात. त्यामध्ये एक मुद्देवाईज मी तुम्हाला सांगत जाईन. गेल्या एक 2 वर्षामागं त्यावेळी साहेबराव देसाई म्हणून जे लाचलुचपतमध्ये त्याच्यातनं त्यांना जे अँटी करप्शनवर ट्रॅप झाला त्या अधिकाऱ्यांना एक 6 महिन्यामध्येच त्यांनी आपल्या आत्राम साहेबांनी पुणे विभागाचा नियुक्ती हे करून त्यांना विभागाच्या प्रभारी पथकामध्ये त्यांना हेड करण्यात आलं. ज्या अधिकाऱ्याला तुम्ही हे केलं जातं, ट्रॅप लागतो, त्या अधिकाऱ्याचं हे करायला लागतं, डिक्लेरेशन करून त्यांना ॲक्च्युली पद मुक्त करून त्यांना अकार्यक्षम पद द्यावं लागतं. तर त्याच अधिकाऱ्यांना तुम्ही वरती वरचं पदोन्नती देऊन त्यांना भरारी पथकाचा अधिकारी नेमला. याचा अर्थ तुम्ही थोडक्यात चोराच्या हातातच चाव्या दिल्यातला प्रकार झालेला आहे. 2 नंबरचा मुद्दा आहे, आपण जे अन्न औषध प्रशासनाचं जे बंदी घातलेलं आहे की गुटखा बंदी केलेलं आहे महाराष्ट्र राज्यभर आणि त्या गुटखा बंदीचे काम करणारा एक अधिकारीच आहे श्री कुचेकर, सोलापूर विभागातील जे पंढरपूर विभागातील तालुका अधिकारी म्हणून काम करत होते, अन्न सुरक्षा अधिकारी. 2023 साली सांगली जिल्ह्यामध्ये कवठेमहांकाळ या गावीमध्ये दोन गुटखाचे कंटेनर पकडण्यात आले. ते कंटेनरमध्ये कुचेकरांची जी गाड्या होत्या त्या कुचेकरांच्या होत्या आणि त्यांच्या नावानं FIR सुद्धा नोंद झालेलं आहे आणि FIR नोंदवून त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागलं होतं. आणि यांनी जेलमध्ये ज्यावेळी गेले त्यावेळी त्यांनी नंतर त्यांनी हायकोर्टमध्ये जाऊन त्यांनी जामीन मंजूर करून घेतला आणि या अधिकारावर सुद्धा देखील आत्राम साहेबांचं जे थोडक्यात वरदहस्तच होता, त्यामुळे त्यांना औरंगाबाद विभागात त्यांना की नाही त्यांनी भरारी पथकाचा विभाग प्रमुख करून दिलेला आहे. 3 नंबर जे अधिकारी आहेत आपल्या जवळ जे ठाणे जिल्ह्याचे अधिकारी आहेत अरविंद कांडेलकर म्हणून, यांना देखील भरारी पथकाचा प्रमुख म्हणून नेमण्यात आलेला आहे. आणि विशेष या अधिकाऱ्यांचं असं झालेलं आहे की हे वर्ग 2चे अधिकारी आहेत आणि वर्ग 2चे अधिकारी असताना त्यांना अकार्यक्षम पद देण्यात यायला पाहिजे होतं, पण सुरुवात यांनी असं केलं की वर्ग 2चे अधिकारी असून सुद्धा यांना वर्ग 1चं पद देऊन भरारी पथकाचा प्रमुख केला आहे. इथं सुद्धा यांना बाबाराम आत्राम साहेबांनी किंवा आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी यांच्यावरती वरदहस्त दिलेला असं जाणून येतो. 5 नंबरचा जो मुद्दा आहे आपल्याला की जे सध्याचे जे पदोन्नती झालेले किंवा बदली झालेले जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये असं पदोन्नती केल्यानंतर असं होतं की जो मूळ जिल्हा आहे काय तो मूळ जिल्हा तर त्यांना बदलून देऊन की दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जी बदली करण्यात यायला पाहिजे होती, जे असं आपलं एक शासकीय GR आहे, निर्देश सुद्धा आहेत आपल्या राज्य शासनाचे. पण झालं असं की जसे न देता की ज्याच्या ज्याच्या मंत्र्यांचे जे चांगलं साटलोट आहे किंवा जे चांगलं कलेक्शन करतात एक थोडक्यात त्यांच्या ह्याच्यानुसार काय त्यांना तिथं मूळ पदावर आणि मूळ जिल्ह्यातच त्यांना तिथल्या तिथं त्यांना बदली करून देण्यात आलेलं आहे आणि त्यांना ते तिथं कार्यरत करून ठेवलेलं आहे.